अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तरपेक्षा जास्त जागांवर दावा करण्याची शक्यता आहे. पक्षाच्या बैठकीमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. विद्यमान आमदारांचं तिकीट कापलं जाणार नाही, अजित पवारांनी आमदारांना हा शब्द दिला अशीही माहिती या बैठकीतून समोर येते. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, काय अपडेट्स आहेत या बैठकीतून?
अजित पवारांच्या देवगिरी या निवासस्थानी नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांच्या गटाची जी बैठक पार पडली. या बैठकीला खरं तर सर्वच विधानसभा असो विधान परिषदेच्या आमदारांची उपस्थिती ही कंपल्सरी करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर या बैठकीत जागा वाटपाच्या मुद्द्यांवर जी ती चर्चा झाल्याची माहिती जी ती समोर येते. आपण जर पाहिलं तर या जागा वाटपात अजित पवार गटाकडून म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सत्तरहून अधिकच्या जागा ज्या आहेत त्या महायुतीकडून मागण्यात येणार आहे अशी चर्चा जी आहे ती करण्यात आलेली आहे. सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आपण जर पाहिलं तर चाळीसचा आकडा आहे, पण दोन हजार एकोणीसची आकडेवारी पाहिली तर राष्ट्रवादीने चोपन्न जागांवर विजय जो आहे तो मिळवला होता. त्या चोपन्न मध्ये पंधरा ते सोळा अधिक जागांवर दावा करून अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तर ते सत्तरहून अधिकचं गणित जे आहे ते त्याची आकडेवारी बांधताना पाहायला मिळते आणि त्याचीच मूठ बांधणी जी आहे ती या ठिकाणी आज झालेली माहिती जी आहे ती समोर येते.
हो
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं कोणाचंही तिकीट कापलं जाणार नाही अशी हमी सुद्धा आज या बैठकीत जे ते नेत्यांना आणि आमदारांना देण्यात आलेली.
हो हो निश्चित
त्यामुळे आता या सत्तर जागा कोणत्या हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्याचसोबत महायुतीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सत्तर जागा देणार की नाही हा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे आणि मागणी तर निश्चित झाली आहे, मात्र ती पुरवली जाणार काय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितपणे मागणी तर निश्चित झाली आहे, मात्र ती पुरवली जाणार काय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद अजय तूर्त या सविस्तर माहितीबद्दल.
धन्यवाद अजय तूर्त या सविस्तर माहितीबद्दल.